विजय विरोधात.
तुम्ही म्हणते म्हणून म्हण नका, हे तुमच्या मागे म्हणते म्हणून म्हण नका, तुम्ही येड्या लोकांना शान करायला लागला हो. खरं आहे.
पाटील आणि मालक जे निर्णय घेतले.
ज्यावेळेस इथं पूर परिस्थिती निर्माण झाली होती त्यावेळेस कुणाच वार आहे?
वार उद्धव, शिवसेना उद्धव ठाकरे बाळासाहेब.
उद्धव बाळासाहेब ठाकरे. पहिला माणूस तुम्ही भेटला या इकडे.
एक नंबर आहे.
गावात ना आता सगळे भाजप राष्ट्रवादी तर उद्धव ठाकरे.
हे सगळे भाजपाची सुद्धा आता राष्ट्रवादी इकडे यायची सगळी.
बर.
वरणावर नाही ते, नाही ते सगळे उद्धव ठाकरेकडे जायचे.
हा बर. उद्धव ठाकरे. तुमचा जिल्हाध्यक्ष भाजपमध्ये गेला की
एक नंबर आहे. त्याला को आता कट्टर ते आहे ते आहे तेच हो.
माझी पहिल्यापासून कट्टर होते की वानकर.
असे राजकारण त्याला.
बीजेपी मध्ये कोण कोण रेस मध्ये आहेत वाटतं?
रामराव भोसले आहेत, अक्षय खताळ आहेत.
जिल्हा परिषद
जेडपीला अक्षय खताळ एखाद्या वेळेस तिकडून उभारले.
अक्षय खताळ तर भाजप म्हणणं, तुम्ही म्हणता इकडून.
भाजप डावललं ना त्यांना.
कुठे डावलले अजून नाही की?
मग आता प्रमोद आवताडेचे फिक्स झालेलं जमा आहे.
बर.
हा, मग आमच्या गावात भाजप कुंड कालिदास गावडे सर, इकडं सुधीर लांडगे नाही तर दादा लांडगे.
बर, म्हणजे अक्षय खताळ भाजप मधनं पण इकडे तुमच्याकडे येतील?
हा, येतील वाटतंय आम्हाला. अजून आले नाही आम्हाला माहीत नाही.
हा बर.
चालू आहे त्यांचा प्रयत्न, ते होईल त्यांचं.
मग त्याच्या पाय थांबलंय काय मग सगळे चित्र एकंदरीत नाव चर्चेत?
हा, त्यासाठी थांबलो.
पुन्हा बाजू नाही ती काय?
भाजप.
भाजप का?
का म्हणजे आम्ही त्यांच्या मागे.
भाजपनं लय वाटोळ केलं म्हणते, खरं आहे काय?
नाही नाही.
आम्हाला हे तर काय कळलं वातावरणातलं आता.
पुन्हा नाव तर
रोज एक आमदार रोज एक खासदार व्हायला लागला. मग काय तर या बार इकडं 2 दिवस तिकडं.
रोज एक पुढारी
तालुक्याच्या आमदाराचं राजू खरेच घे.
असू द्या ना आमदार खरे, पण आमचे आमदार मालकच आहेत.
मग बर,
चर्चेत आता सध्या अजून काय नाव डिक्लेअर केलं नाही.
असं झालं लागले की आता डिक्लेअर झाले निवडणुका तरी नाव चर्चेत नाही म्हणताय की तुम्ही?
इकडे तिकडे म्हणून साठी.
भाजपनं लय वाटोळ केलं म्हणते ते.
कोण म्हणते वाटोळ केले?
हे सगळे बाकीचे म्हणते ते काय खरंय खोटं आहे ते?
हे नाही नाही.
आता संजयना तिसरी आघाडी केली तरी बी आम्ही तिसऱ्या आघाडीतनं लढू.
मग इकडं मग आमदार इकडं काय
नाही नाही, स्वतः पंचायत समितीचा फॉर्म भरून लढू.
दोघांपैकी कुणाला तिकीट देण्यात यावं?
आता जे आता पक्ष ठरवेल ते त्यांनी.
तुमच्या मनात? तुमच्या मनात
माझ्या मनात अक्षय खताळ.
अक्षय खताळ
हे सगळे आमचं गाव पूर्ण भाजपमध्ये होतं पहिलं.
पहिलं. हा
मग आता मालक भाजपमध्ये गेले आणि आम्ही आता राष्ट्रवादीमध्ये गेलो सगळे.
जरी
एकंदरीत ठीक आहे, राजू खरे, उमेश पाटील त्यांचाच वार आहे.
हा बर, कुणाला तिकीट उमेदवार कुणाला तिकीट द्यावं असं वाटतंय?
त्यांनी ZP.
तिकीट काय राजन पाटील ज्या माणसाला देतील.
आमदारला लीड दिले म्हणजे या गावात.
मग देऊ द्या की, दिलं तरी बी भाजपलाच टाकते ती मग. आमदारला दिलं असेल मग आता देते ती का?
आता नाही ते का?
आता कुठे देते? देत नाही.
का कशामुळे देत नाही ते?
अक्षय खताळ असेल, त्याने पण सहकार्य केलं.
हा
काय लोक म्हणजे पूरग्रस्त कोणाला काय मदत लागली असेल, बोलणं असेल, हायवेवरती गाड्या ट्रॅफिक जाम झालं, त्यांना खाऊ देण्याचं, पाणी देण्याचं, जेवण देण्याचं प्रयत्न केला सभापतीने केला, आमच्या सरपंच साहेबांनी केला.
कशाला म्हणजे? हा हम्म हम्म मग ते अक्षय खताळचं त्यांचं स्वतःच हॉटेल पाण्यात होतं.
मग त्यातलं सगळं मटेरियल तिने बाहेर काढून दिलं, जेवढं होतं होईल तेवढं केलं.
वैतागलाय तुम्ही?
काय त्याचे
मतदान टाकत नाही म्हणजे कुणाला तर वैतागलाय तुम्ही? कुणाला वैतागलो?
वैताग काय समज.
अक्षय खताळने पूरग्रस्तांना भरपूर मदत केली, त्यांचं बी काम चांगलं आहे.
हा नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडियामध्ये स्वागत आहे. सध्या कालच निवडणूक अधिकाऱ्यांनी जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या अनुषंगाने काल निवडणुका कार्यक्रम जाहीर करण्यात आलेला आहे. येणाऱ्या 5 तारखेला हा निवडणूक होणार असून जिल्हा परिषद, मी आता कामती जिल्हा परिषद आहे ना गठी, हां, सावळेश्वर गावामध्ये आहेत.
हां हां हां.
सावळेश्वर गावातील लोकांचं मत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. त्या अनुषंगाने इथे काही ज्येष्ठ नागरिक आहेत. काय बा, नाव काय आपलं?
दादासाहेब चटके.
चटके.
हम्म.
काय करताय?
शेती.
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 आहे, शेती परवडते का यंदा?
काय परवडायला, पाण्यानं गेलं समजा, वाटोळं झालंय.
बर. पुराचं.
हम्म.
हा, त्या मदत केली नाही कोणी?
ऊसाचं मदत केली असे शासनानं किती केले करून करून 10-15 हजार.
एकराला?
हा, हेक्टरी.
हेक्टरीला 10-15 हजार.
हम्म.
बर.
काय नदीत ऊस गेली समधी पाक, वाटोळं झालं.
हा हा.
ऊस अनेक जाग्याला येते.
तुमचे किती गेले? हॅलो.
माझा 2-4 एकर ऊस गेला नाही पाण्यात.
10-15 हजार काय भागायचं मग?
हम्म.
काय यंदा राजकारण मग काय म्हणतंय
राजकारण काय असतं?
जिल्हा परिषदचं?
जिल्हा परिषदचं काय तर काय नाही हो.
कोण कोण आहे ते रेसमध्ये?
इथली होय, इथले आहे ते कालदास मास्तर, सयाजी मास्तर, साठे सर.
हा, नाही नाही, गावातलं म्हणत नाही मी.
हम्म.
जिल्हा परिषद गटात आता कोण कोण रेसमध्ये आहे ते?
ती काय आपल्याला कळत नाही तसं.
हा, कोण कोण आहे रेस मग? काय कोण आहे का?
त्यांना विचारा, त्यांना मग ते.
बर
इमाम तांबोळी बोलतो, इमाम तांबोळी.
बर बर बर. काय जिल्हा परिषद वातावरण काय म्हणतंय?
काय आता तुमच्या मागं आम्ही आहो.
कुणा माग?
तुमच्या मागं.
आमच्या माग आम्ही नाही उभा राहत, आम्ही पण अजून
तुम्ही नाही कसं उभा राहत ना? तुम्ही नाही उभा राहिल्यावर इथं आला असता हो का तुम्ही? तुम्ही सांगा तुम्ही.
मी तुमच्या भावना जाणून घ्यायचा प्रयत्न करतोय तुमच्या मनात.
मी तुमच्या मागं आहे, विचार करू नका तुम्ही. फक्त भाषा एकच भाषा.
बर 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 बर. या इकडं. नाव सांगा मला आपलं.
आज लक्ष्मण वाघमोडे.
काय करताय?
मी शेती करतो.
शेतीच. काय जिल्हा परिषदमध्ये एकंदरीत काय वातावरण इकडलं कामती गटातनं?
वातावरण BJPचं आहे चांगलं.
BJP.
BJP.
कुणाला तिकीट, उमेदवार कुणाला तिकीट द्यावं असं वाटतंय?
तिकीट काय राजन पाटील ज्या माणसाला देतील, मालकांनी ज्याचा निर्णय घेईल ते योग्यच असतं.
कोण कोण आहे बीजेपी मध्ये, कोण कोण रेसमध्ये आहेत वाटतं?
रामराव भोसले आहेत, अक्षय खताळ आहेत, म्हणजे त्यांच्या घरचे.
बर बर. हा
पुन्हा आवताडे सर म्हणून एक आहेत, प्रमोद आवताडे, पुन्हा अशोक बापू, असे दोघं तिघं जण आहेत.
हा. कोणी काय येणार मग?
कोणी का मालकाने कोण का देणार, राजन पाटील जे उमेदवार दिले ते सक्सेस.
बर.
कामती मतदारसंघ पूर्ण म्हणजे पूर्वीपासून मालकाच्या ह्यात आहे, त्यामुळे उमेदवार जे देतील ठरवून ते योग्यच देतील.
हा. बर. काय वाटतंय?
ओनली वन मालक, जे मालक ठरवतील तेच, मालक जे म्हणेल तेच.
मालकच. हा. तालुक्याच्या आमदाराचं राजू खरे घे.
असू द्या ना आमदार खरे, पण आमचे आमदार मालकच आहेत.
मग बर.
या इकडे. काय तुमचं काय मत आहे?
माझं मत बीजेपी सध्या ओनली आता.
गावात किती आहेत बीजेपीचे सगळे?
गावात सगळं बीजेपीच, सगळी बीजेपीच बनणार सगळ्या गावात.
हा, बर, लीड किती गेले आमदार गेला?
लीड बीजेपीला गावात आता.
कुणाला? हा,
ते काय मला लक्षात नाही माझ्या एवढं काय.
बर बर, काय म्हणताय?
हां हां.
बीजेपीच कॅन्डिडेट नव्हतं ना इथं, राष्ट्रवादीच होतं.
बर, राष्ट्रवादी होतं.
हां,
बाबा लांब रे.
काय फरक बीजेपी?
कसं आमदारकीला भावनिक होऊन मतदान लोकांना वेगळ्या पद्धतीने घेतलं, पण वस्तुस्थिती बघता आता ह्या 14 महिन्यात तर काही विकास कामं झाली नाहीत.
हा, नाही,
त्यामुळं पुन्हा एकदा राजन मालकावर विश्वास टाकायला लोक मनापासून तयार आहेत.
पण ते राजन पाटील बीजेपी मध्ये गेलं, काय याचा काय प्रभाव पडेल का? नफा तोटा काय?
नाही, पडेल ना, मालक जेकडे आहे ते, कारण तालुकाच मालकांच्या पाठीमागे आहे, मालक म्हणजेच पक्ष आहे, असं तालुक्याची वस्तुस्थिती आपली पहिल्यापासूनच आहे.
बर बर,
बाळराजे पाटील आणि मालक जे निर्णय घेतील ते.
ज्यावेळेस इथं पूर परिस्थिती निर्माण झाली होती त्यावेळेस आता तुम्ही बीजेपी कडनं कोणकोणते आता रेसमध्ये होते, त्यांनी काय कुठे प्रयत्न करताना दिसून आले की किंवा कोणी प्रयत्न केला काय? म्हणजे थोडं
कसं आहे, ह्या ज्या त्या भागात जे मालकांचे, राजन मालकांचे जी कार्यकर्ते आहेत तीच पूर्ण सक्षम असून कुठल्या पुढाऱ्याने नेत्याने येऊन करावं असं काही नाही. कारण त्यांच्या इथं मार्केट कमिटी सभापती धनाजी गावडे, सावळीसरचे विद्यमान सरपंच आपलं सखाराम साठे सर, हिने पूरग्रस्तांना जाऊन
हम्म हम्म जे आता जे नेते इच्छुक आहे जिल्हा परिषदला ते कुठं पूरस्थितीमध्ये दिसले होते का आणि कोण दिसले होते?
तेच सांगतो ना, म्हणजे कसं आहे, त्यांनी इथं येऊन करण्यापेक्षा स्थानिक भाजपचे म्हणजे मालकाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामार्फत सर्व यंत्रणा त्यांनी राबवल्या.
हा हा,
मग त्यांचं पण सहकार्य होतंच, असं नाही
बाबा
म्हणजे कोण?
असं नाही.
बाबा तू लांब का
अक्षय खताळ असेल,
हा हा,
पळाला मला?
त्याने पण सहकार्य केलं. काय लोक म्हणजे
कशाला म्हणजे?
बाबा इकडे वळा.
पूरग्रस्त कोणाला काय मदत लागली असेल, बोलणं असेल, हायवेवरती गाड्या ट्रॅफिक जाम झालं, त्यांना खाऊ देण्याचं, पाणी देण्याचं, जेवण देण्याचं प्रयत्न केला सभापतीने केला, आमच्या सरपंच साहेबांनी केला.
हा, हम्म हम्म मग ते अक्षय खताळचं त्यांचं स्वतःच हॉटेल पाण्यात होतं
मग त्यातलं सगळं मटेरियल त्यांनी बाहेर काढून दिलं, जेवढं होतं होईल तेवढं केलं.
लोकांसाठी.
हां, आणि आमच्या इथं सरपंचाने आणि सभापतीने तुळजाई हॉटेलमधनं बरंच काय मटेरियल, भाकरी असेल, चटणी असेल, पाणी असेल, जेवण असेल, म्हणजे त्यांना हायवरती बी लोकांना दिलं गाव देऊन.
समजा समजा अक्षय खताळ यांना तिकीट दिलं तर निवडून येण्याची क्षमता आहे का?
कसं मालकाने ज्याला तिकीट देईल ते 100% मालकांकडे बघून मतदार 100% मतदान करणार.
हा, बर, का बा नाव काय?
सोनटके, पांडुरंग सोनटके.
2%. काय जिल्हा परिषद ऐकून आहे का नाही?
आव.
जिल्हा परिषदचं राजकारण ऐकून आहे का नाही?
हाय.
कुणाही बाजू नाही गाव?
मला काय ठाव आता, म्हाताऱ्या माणसाला काय ठाव.
अरे काय म्हाताऱ्या माणसाला सगळं माहित असतं पण बोलत नाही ते.
असं आहे काय?
हा,
बरं बरं.
या इकडे, या या इकडे. काय नाव काय आपलं?
सोमनाथ गावडे.
कवडे. इकडे कॅमेरा इकडे. कुणाही बाजून आहे गावात?
गावात मालकाच्या बाजूने आहे.
मालकाच्याच बाजून.
हां.
बर, का?
विकास कामं भरपूर झालेत ना सावळेश्वरमध्ये.
मग आता तर 14 महिन्यात काय नाही का आमदार बी त्यांचा नाही आता.
आमदार नसू द्या ना, आमदार नसला तरी पण निधी भरपूर देतात गावाला.
हा
आमदार जरी नसले आता सध्याच्याला तरी पण निधी गावासाठी भरपूर देते त्यांनी.
हा आहे कुणाच्या माध्यमात नाही?
हा निधी का यशवंत तात्याच्या माध्यमातून.
हा बर, आहे का बरं?
बरं आहे, चांगलं आहे.
गावात काय होईल जिल्हा परिषदला?
गावात जिल्हा परिषदला जे मालक म्हणतील तेच होईल.
कोण कोण आहेत रेसमध्ये? नाव तर ऐकून आहे का नाही?
आता जिल्हा परिषदला तर कोण रेसमध्ये नाही, पण सध्याच्याला पंचायत समितीला कालिदास गावडे सर,
नाव तर ऐकून आहे का नाही जिल्हा परिषदचं काय?
हां, आवताडे म्हणून आहेत आणि अक्षय खताळ म्हणून आहेत दोन.
कसं आहे, दोघांचं काम केलं तर दोघांच्या कामाबाबतीत काय वाटतं? कुणाचं काम?
काम दोघांचं पण चांगलं आहे.
दोघांचं चांगलं आहे.
हां, दोघांचं.
बर.
अक्षय खताळने पूरग्रस्तांना भरपूर मदत केली, त्यांचं बी काम चांगलं आहे.
हा बर
आणि वेळोवेळी कुठल्या आपत्ती असू द्या, हे असू द्या, शेतकऱ्यांना मदत असू द्या, करतात अक्षय खताळ सारखं नेहमी.
बर. हा म्हणजे आहे त्यांचं नाव कुठेतरी.
आहे.
मग दोघांपैकी कुणाला तिकीट देण्यात यावं
आता जे आता पक्ष ठरवेल ते त्याने.
तुमच्या मनात? तुमच्या मनात
माझ्या मनात अक्षय खताळ.
अक्षय खताळ. या इकडे. नाव सांगाय मामा आपलं.
का आपण त्यात नाहीच काय
आता नसू द्या, पण मतदार आहे का नाही तुम्ही?
नाही, मतदान पण टाकत नसतो.
का हो वैतागलाय तुम्ही?
नाही, काय त्याचे
मतदान टाकत नाही म्हणजे कुणाला तर वैतागलाय तुम्ही. कुणाला वैतागलो मग?
वैताग काय संबंध येत नाही. आपण त्या भानगडी वैतागाचा काय संबंध नाही नाही.
असं कसं हो? मग तुम्हाला हक्क दिलाय की एवढं मतदानचा हक्क दिलाय तुम्हाला.
कशाचा? हा हा, मतदानचा हक दिला त्याच ते वेळ पलट पण त्याला काय बघूया मग काय तरी येत
हा, माझा आली की वेळ ती जाता. कुणाला तरी तरी कुणाला?
नाही नाही, तसलं काय सांगत असत नाही नाही, सरळ सांग
हा, सांगा लागतं राव. असं कसं म्हणजे काय कुणा दहशती खाली किंवा घाबरणं असं काय का इथं काय?
काहीच नाही.
मग नाव का घेत नाही कुणाचं?
जे घाबरणे का आपण शेतकरी माणूस, आपल्याला घाबरायचं काय टाकलं कोणाचा विषय मी ते काय दंड देणार का कोण जरी निवडून आलं तर आपलं काय देणार का?
मग नाव का घेत नाही काय माहिती? पण तरी बी चर्चेत कुणाचं नाव आहे? चर्चेत सांगा मला.
काय आपण त्या भानगडीच नाही, चर्चेच ना भानगडीतच नाही आपण अजिबात नाही.
टाकायचं कुणाला टाकायचं नाही. बर,
तिकडं कोण घेणार का आपल्याला काय आपलं आपलं कष्ट करून खावं लागतं.
का माहिती आहे गावात? गावात का माहिती आहे का रस्त्याची वगैरे आहे ते काम?
कशाची नाही नाही, आपण त्या भानगडीच नाही, म्हणजे विचारायचंच ना आपण.
तुम्ही रस्ते जाता का नाही?
आहे आपलं पहिलं जुनं आहे ते रस्ता आहे ते, त्याचा काय विषय मग करू ना करू ना तर ना करू, त्याचा काय विषय.
बर, ते तर चांगलं आहे का? ते तर चांगलं आहे का रस्ता आहे ते?
मग ते करणारी करते, ते ठेवणार ठेवते.
बर बर बर, नाव सांगा.
आमचे न्यूज घ्या. संतोष
थांबा, ह्यांच्याकडे येतो. हा,
संतोष तरटे.
काय कुणाचं वातावरण आहे जिल्हा परिषदला?
जिल्हा परिषद सांगू शकत, पंचायत समिती सांगू शकत.
कुणाकडे आहे?
साठे सर.
कोण साठे?
Sathe sir.
Sathe sir कोण साठे नाव?
सखाराम साठे.
बर, कुणा बाजून आहे ते काय?
भाजप.
भाजप का?
का म्हणजे आम्ही त्यांच्या मागे आहे.
भाजपनं लय वाटोळं केलं म्हणते, खरं आहे काय?
नाही नाही नाही, करू दे की, आमच्या माणूस आमचा आहे ते.
बर, कोण आहे माणूस?
हम्म. आमचं कोणते असू दे.
भाजपच.
हो, भाजपच.
बर, काय म्हणता आबा?
बोला की साहेब.
बर, हा तुम्ही घाबरता आता, आबा कसं बोलते ना बघा.
नाही नाही, घाबरायचा विषय नाही.
मग मग तुम्ही नाव घेतली नाही ते, आता ही बोलते नाही की.
घाबरायचा काय विषय नाही. आपण त्या भानगडीत नाव घ्यायचं काय गरज?
आबा कुणा कुणा नाव चर्चेत आहे ते ऐकून आहे का नाही तुम्ही?
म्हणजे
जिल्हा परिषदला उमेदवार आहे, जिल्हा परिषद पंचायत समितीला कुणा कुणाही नाव आहे ते आता यायला लागले कानावर.
हा नाव अजून काय नाव माझं झाले काय ऐकेल नाही उमेश.
कुणाही नाव तर चर्चेत आहे का नाही?
नाही, पण ऐकलेच नाही तर काय सांगावं.
बरं, काय वातावरण काय इथलं, कुणाही बाजून आहे?
वातावरण भाजपचे.
सगळी भाजप, गावात भाजपची सगळी येते काय?
गाव आमचं भाजपलाच टाकतं बघा मतदान सगळं.
बर, कशामुळं पण
आता ते काय कामं होते ते काय तर इकडं तिकडं म्हणून साठी.
भाजपनं लय वाटोळं केलं म्हणते ते, हे सगळे बाकीचे म्हणते ते काय खरं आहे खोटं आहे ते?
कोण म्हणते वाटोळ केले? हे नाही नाही, लोकांचं खोटं आहे समजा, खरं नाही ते.
हा
खोटं आहे म्हणते ते. काय करायचं,
बर,
हाही खरं आहे. मग
त्या आमदारला लीड दिले म्हणे या गावात,
मग देऊ द्या की, दिलं तरी बी भाजपलाच टाकते ती मग. आमदारला दिलं असेल मग आता देते ती का?
आता नाही ते का?
आता कुठलं देते? देत नाही.
का कशामुळे देत नाही ते?
ते आता काय जवायच्या तवा गेलं म्हणते ती हो, आता कशाला देते?
हा, मी आता तुम्ही काय ठरवलंय?
असं असतं.
भाजपच.
भाजपला टाकायचं.
बर, या इकडं काय ते लांबनं शॉट घे जरा हे सगळा थोडं सारखा पलीकडे जरा मला बसू दे. गावच्या पुढे देते काय? नाव सांगा मला.
धनाजी गावडे.
धनाजी, धनाजी गावडे मी नाव ऐकू ना हो पहिलं.
धनाजी गावडे.
काय कोण आहे ते धनाजी गावडे? कोणताच नेता आहेत?
हे चुलत भाऊ आहे तो.
बर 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 बर, काय वातावरण काय आहे
चुलत भाऊ आहे. वातावरण म्हणजे आता इथं कसं झालंय की सगळे आमचं गाव पूर्ण भाजपमध्ये होतं पहिलं, पण आता मालक भाजपमध्ये गेलंय आणि आम्ही आता राष्ट्रवादीमध्ये गेलो सगळे.
पहिलं? हा हा, का कशामुळं? मी यंदा काय होईल माहिती?
इथं आमच्या गावात तर पूर्ण घड्याळ चालतंय.
कोण आहे घड्याळामध्ये नाव कोणाचं चर्चेत आहे?
चर्चेत आता सध्या अजून काय नाव डिक्लेअर केलं नाही.
असं आता लागले की आता डिक्लेअर झाले निवडणुका तरी नाव चर्चेत नाही म्हणताय की तुम्ही.
ना, म्हणजे मला काय एवढं माहित नाही म्हणजे डिक्लेअर झालेलं.
आता गाव सगळं भाजप भाजपच म्हणते की आता मी कमीत कमी घेतलं आता सगळे भाजप भाजपच म्हणते ती.
भाजपमध्ये आता कसं थोडी लोक आहेत ते.
हा
पण पूर्ण गाव म्हणजे आता पूर्ण पलटी मारल्यामुळे सगळी घड्याळाला टाकणार मतदान.
बर, काय होईल यंदा? बरोबर बरोबरच. बर, काय मित्र या इकडे, नाव सांगाय मला.
हे बोल बोल. राजू टेकळे.
टेकाळे, काय करताय घरीच?
आपण शेती करतोय. एकंदरीत ठीक आहे. राजू खरे, उमेश पाटील यांचाच वार आहे आणि जेडपी गट राजन पाटलाच्या विरोधात कायम पहिल्यापासून.
हा बर, कोण आहे नाव, कोण चर्चेत आहे?
आता चाललं तर अजून काय नाही, इकडं आमच्याकडे दादा लांडगे आणि सुधीर लांडगे पंचायत समितीला.
दोघांची नाव. जिल्हा परिषद लागली आता निवड तरी बी चर्चेत नाही ते नाव कोणाचे.
ही दोन नाव आहेत की चर्चेत. दादा हा पंचायत समिती जेडपीला अक्षय खताळ एखाद्या वेळेस तिकडून उभा राहील.
पंचायत समितीची ना जिल्हा परिषद. अक्षय खताळ तर भाजप म्हणणं तुम्ही म्हणता इकडून कुठे डावलले अजून नाही की?
भाजपमधनं डावललं ना त्यांना. मग आता प्रमोद आवताडेचं फिक्स झालेला जमा आहे.
बर
हा, मग आमच्या गावात भाजपकडून कालिदास गावडे सर, इकडं सुधीर लांडगे नाही तर दादा लांडगे.
बर, म्हणजे अक्षय खताळ भाजप म्हणणं पण इकडे तुमच्याकडे येतील.
हा, येतील वाटतंय आम्हाला, अजून आले नाही आम्हाला माहीत नाही.
हा बर, मग त्याच्या पाय थांबलंय काय मग सगळे चित्र एकंदरीत नाव चर्चेत?
चालू आहे त्यांचा प्रयत्न, ते होईल त्यांचं. हा हा, त्यासाठी थांबलो.
बर, अक्षय खताळ जरी राष्ट्रवादीतनं उभा राहील तर येतील का निवडून?
हे 100%, 100% निवडून येणार.
बर बर बर, या इकडे अजून काय नाव सांगा आपलं.
बर. पांडुरंग गोडके.
गोडके, काय करताय?
शेती.
शेतीच. बर बर, थोडं सारखा जरा कॅमेरा बसणं थोडं सारखा. कुणाच वार आहे?
वार उद्धव, शिवसेना उद्धव ठाकरे बाळासाहेब.
उद्धव बाळासाहेब ठाकरे. पहिला माणूस तुम्ही भेटला या इकडे.
एक नंबर आहे.
गावात ना आता सगळे भाजप राष्ट्रवादी उद्धव ठाकरे.
हे सगळी भाजपाची सुद्धा आता राष्ट्रवादी इकडे यायला ते सगळी वरण नाही ते भिवून नाही ते सगळे उद्धव ठाकरेकडे जायचे.
बर, हा बर, उद्धव ठाकरे. तुमचा जिल्हाध्यक्ष भाजपमध्ये गेला की
एक नंबर आहे. त्याला को आता कट्टर ते आहे ते आहे तेच हो.
आधी पहिल्यापासून कट्टर होते की वानकर.
असे राजकारण त्याला का तर मिळण्यासाठी गेलेले असते ते.
बर, इकडे एबी फॉर्म घेतला भाजप ह्याचा उद्धव ठाकरे गटात ना.
इकडे तो शिवसैनिक चोऱ्या करणारा काय त्याला गपचिप गेले ते निघून दुसऱ्याला पण तिकीट देऊ दिलं ना त्यानं,
हा बर, मग हे सगळे आता पदाधिकारी सगळे सोडून गेलं, मग कार्यकर्ते आहे ते का अजून?
दुसऱ्याला तिकीट देऊ दिलं ना. तरी पण कट्टर शिवसेना आहे ती ना.
किती आहे ते गावात?
कुठं जाते ते माप मोस भरपूर आहे ते.
मग
हां, भरपूर आहे ते.
हा बर, इथं काय होईल यंदा आता?
इथली सुद्धा भाजपाची आहे ती का पहिले शिवसेनेकडे येतील असा आपला अंदाज आहे.
हा हा
उद्धव ठाकरे माफ केलेलं आहे कर्ज,
हां,
बर, काय म्हणताय?
माफ केलं उद्धव ठाकरे बाप संदीपान गावडे माझं तसं.
हा
उद्धव ठाकरे पहिले माफ केलेलं आहे, फडणवीस माफच केलं कर्ज माफ.
बर, 31,000 कोटी माफ केलं म्हणते की राज्याचं.
हा, तसं माफ करायला पाहिलं. कुठं कसंच केलं, कुठलंच केलं ना राजा.
हा
गोरगरीब केलीच नाही, ती मोठे मोठीच केली, ती गोरगरीब लाख लाख केली. तसं कोणी कामं केली नाही पहिले तशी.
बर, हा
कर्जमाफ कोणी केलं तेवढं सांग.
कर्ज
उद्धव ठाकरे केले ते कर्ज माफ.
उद्धव ठाकरेंनी कर्ज माफ केले.
हा, तसं आता हे करू द्या घ्या ते.
मग आता इथं कोण जिल्हा परिषदला कोण आहे ते नाही ते ठाकरे गटातनं
आता कोण आता हो राहील नाही राहिलं मग
पदाधिकारी चालले म्हणल्यावर मग आता कार्यकर्त्यांनी कुठं बघायचं?
अहो नवीन तयार होती तिथे की
हा
होतील काय तर
उलट शिवसेना ही नवीन नेता निवडायची संघटना आहे.
बर
शिवसेना ही नवीन नेता तयार होईल ना कोणतर शिवसेनेतनं काय तर नेते गेलेलेच उलट
बर,
नुसतं आश्वासन देते कर्जमाफी करतो शेतकऱ्याला काय नुसतं कोरडी आश्वासन
बरं आहे. नवीनला चान्स मिळेल,
हा काय
आश्वासन देतच नाही ते.
नवीनला चान्स मिळेल की.
पूर्वी एवढा मोठा आलता तुमच्याकडे, कोणी मदत केली का तुम्हाला वैयक्तिक काय कोणी?
वगळे आमची नावं,
वगळीत नाव आमचे.
नाव वगळले.
राजकारणाची नावं वगळे आमची.
हा
गावातल्या राजकारणाने आमची नावं वगळली आणि आता मताची भीक मागताना लाज वाटत नाही ह्यांना.
बर, कशा पाय?
हा, एवढे वर्ष होती आणि 40-40 50-50 वर्ष आमदार होती, एकदा सुद्धा आमचा सोलापूर तिकडला पाकणी सावळेश्वर रस्ता केला नाही.
आमदारकडे गेलं नाही तुम्ही?
आमदारकडे गेला, राजू खरे यांनी केलं, एका मिनिटात त्यांनी लेटर पॅडवर लिहून दिलं आणि आमचं काम केलं.
झालं.
हां,
लय दिवस आम्ही गाळात नाही येत होतो, कसल्या गाळात एवढं गाळा घुसवतो, तसले तसले येत होतो आम्ही गाळात.
गाळात नेत होता आम्ही, रोज आम्ही डोळं पुसून बघितलंय. जे पुढारी आहे ती त्यांना स्वतः घरापर्यंत वाटाय द्या, आम्हाला वाटा नव्हत्या.
बर.
ही भावना आमच्या स्वतः आम्ही त्यांचंच कार्य करत होतो आम्ही.
आम्ही तीन आम्ही वाहून गेलो ह्या वाड्यावरनं, गावाड्यावरून वाहत आम्ही तिघे जण. मी परत गावाले आणि नाना गावडे, आम्ही तिघे जण वाहून गेलतो ह्या वाड्यातनं, तरी काळजी घेतली नाही ह्यांनी.
फक्त हे आम्ही दिलेली बाईट आमची पोचवा, आमची दिलेली बाईट आहे आमची पोचवा.
पुणे. हा
आमच्यासाठी राजू खरे यांनी काम केलंय. आम्ही कुठल्या पार्टीज बिर्टीज काम करत नाही, फक्त आमच्या सगळ्या वाटाची कामं केली ती.
हा हा. इकडे तुम्हाला का वाटा लागले कट करते का? का ऐका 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 एक मिनिट.
काय असू द्या, काय अडचण नाही.
जेव्हा राजू खरे जेव्हा ती होत होतो फिरत तेव्हा म्हणला नाही तुम्ही का करा ती कट करू नका.
नाही नाही, तुम्ही आजच आमच्या गावात दिसला होता पहिल्यांदा, आम्हाला दिसला आधी.
एक एक म्हणजे तुम्ही म्हणजे गावात इथं कार्यक्रम घेतला होता कृषीचा वगैरे तवा दिसलो.
अशी अशी शंका आहे आमच्या लोकांना की कट करचाल तुम्ही, बाईट करू नका.
थांबा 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 थांबा, ऐका एक मिनिट, ऐका ऐका.
आमची विनंती आहे तुम्हाला, बाईक आमची कट करू नका. हा,
त्यावेळेस तुम्ही म्हणला नाही की बाबा त्यावेळेस आमची बाईट करू नका, तुम्ही आताच का आठवण आली का?
नाही नाही, आत्ताच आम्ही तुम्हाला म्हणा लागलो ना.
का कशामुळं?
अहो, आमची शंका आहे ते कट करचाल बाईट. आधीपर्यंत आतापर्यंत बाईट बघितली आम्ही, कोणी तर तुम्ही एक तर्फे बाईट लावली असती, एक तर्फे कट केली असते, म्हणून तुम्ही आम्ही तुम्हाला.
हा, तुमचीच लोक नसते तर आम्ही काय करायचं मग? तुम्हाला घरात ना आम्ही बोलवायचं का?
हा, लोक नसतेच नाही, लोक असते ती, पण बाईट दिल्यावर कट.
हा हा.
आता बघू इथे का ह्याच्यावर आता करते निरीक्षण.
आणि जर आली तर?
हा, चांगल्या म्हणून तुम्ही दोन साईड काम करता, म्हणून एक साईड करत ना.
हा, जर ही बाईट तुम्हाला दिसली तर?
जर दिसली तर तुम्ही दोन्ही साईड काम करता, पाठीशी करत ना, असा ह्याचा अर्थ होतोय.
हा हा.
हा, दिसली तर म्हणजे काय तुम्ही संग शर्यत लावू का? दिसली नाही शर्यत.
काय म्हणते वातावरण कुणासाठी?
वातावरण चांगलं आहे.
बीजेपी विरोधात.
बीजेपीच्या विरोधात.
तुम्ही म्हणते पण म्हण नका, हे तुमच्या मागे म्हणते पण म्हण नका.
नाही बोल.
तुम्ही येड्या लोकांना शान करायला लागला हो.
नाही नाही, आम्ही कट्टर भाजपची माणसं आहो.
कराय का?
आम्ही आतापर्यंत बीजेपी शिवाय मत टाकलं नाही,
हा
ह्या गावात बीजेपी,
पण आता ह्यावेळेस आम्ही 100% बीजेपीला विरोधात करणार आहोत.
हा.
ह्या गावात बीजेपी नव्हती तेव्हा आम्ही दोघांनी पोलिंग एजंट होतो.
आणि आता जी बीजेपी आली ती त्यांना RSS काम करायला हवा.
आणि बीजेपी ह्या गावात कोण नव्हतं का त्या
आम्ही RSS मध्ये काम केलेलं आहे,
मग तुम्ही एवढं कट्टर आहेत, ही आहेत, मग
टायमाला बीजेपी आम्ही उगवले.
RSS काम करतो. मग आम्ही ह्यावेळेस बीजेपीला मतदान करणार नाही.
तुम्ही
आम्ही पुढच्या वेळेस निर्णय वेगळा असतो, मग आता आम्ही करत नाही. चालू पंचायत समिती जिल्हा परिषद हा 100% करत नाही.
बर. हा हा. का बा काय म्हणते वातावरण?
आम्हाला ह्यातलं काय कळलं वातावरणातलं आता.
पुन्हा नाव तर
रोज एक आमदार रोज एक खासदार व्हायला लागलाय. <laughs> मग काय तर यावर इकडं 2 दिवस तिकडं,
रोज एक पुढारी वेगळा व्हायला.
हा का
हे काय राजकारण आहे का असलं? मग काय तर तासाला एक कोणाला कोणीवर जायचंच कळत नाही की असं व्हायला लागले की एक कोण कोणीकडे कोण कोणीकडे पळते की
बर, कशा पाय जाते ती कोण इकडं तिकडं तिकडं इकडं?
का आता ते आता ह्यांचं वरचे जसं तसं खाली व्हायला लागले आता.
बर
मग काय तरी एक टिकून कुठलंच हे राहीना ना.
बर. विजयराय डोंगरेचं काय आहे का इकडे? काय विजयराय डोंगरे आता राष्ट्रवादीमध्ये चालले दादा,
आता त्याला का आता हे काही आमदार इकडे गेलं मग त्यांनी तिकडे चालले असते. आता त्यांचं त्यांचं वैयक्तिक असेल ना काय तर,
काय म्हणताय?
त्यांचं वैयक्तिक काय तर असेल ना ते.
बर
मग आता हे हे भाजपमध्ये गेलं, हे इकडं झालं, हे इकडं, म्हणजे म्हणून खाल्ल्यालाच काय कळणार ना कुठं कोणी राहत थांबवतीच असं व्हायला ना ते.
बर बर बर. या इकडं अजून काय लोक आहेत इकडं आपण आपल्या बाजूला.
या इकडे, नाव काय आपलं?
नाही नाही, मला बोलत
काय बोलू नका, नाव तर सांगा.
नाव सांगे. आपला जमाना बोलला.
नाव तर सांगा. हा बरं जाऊ, तुम्ही सांगा जाऊ, ती घाबरते जरा, इकडे गावचं राजकारण आहे.
आपला जमाना. तानाजी संभाजी टेकाळे.
तिकडे कॅमेरा तिकडे, तिकडे बघा. काय एकंदरीत काय
खरे.
खरे का?
हां. नाही, कामं केली ती आमच्या रोडची, ती 2-3 रोडची गावात.
बर बर. जिल्हा परिषदला काय वातावरण?
खरेच्या बाजूने आहे.
कोण आहे उमेदवार सक्षम?
उमेदवार काय माहीत नाही अजून.
उमेदवार माहित नाही.
हां
कोण ठरल, कोण यावं असं वाटत?
हां, आपल्याला उमेदवार माहीत नाही, पण खरे.
खरे.
पंचायत समितीला आमच्या गावातनं दादा लांडगे इच्छुक आहे.
मिळेल का तिकीट?
100% भेटल.
नाही मिळल्यावर? बर
ठीक आहे, अपक्ष लढू आम्ही.
बर.
हा
तिकडे पेन जिकडे ते तुम्ही तिकडे.
हा.
बर
आता बुधवार आम्हीच सगळं भाजप नव्हतं तेव्हा मी स्वतः भाजप आम्ही सगळ्यांनी मिळून उगवले. आता मस्त मी लोकसेवक संजय अण्णा क्षीरसागरचा कार्यकर्ता पहिल्यापासून, आणि त्यांच्यावर आता संजय अण्णा तिसरी आघाडी केली तरी बी आम्ही तिसऱ्या आघाडीतनं लढू.
बर. मग इकडं मग आमदार इकडं काय?
नाही नाही, स्वतः पंचायत समितीचा फॉर्म भरून लढू.
बर. राजू खरेच्या विरोधात.
हा, कालच आमचे सतीशदादा पाटील यांनी तालुका अध्यक्षपद निवड झाली.
हा. काय मग एकंदरीत आता सगळे तिसरी आघाडी हे ते.
राजू खरे तुतारीचं ते त्यांनी तुतारीचं दगड दिलं, संजय अण्णा त्यांनी मिळून केलं तर सगळे एका शिक्यानं होईल.
बर.
हा,
मग तिसरी आघाडी होती म्हणताय की.
झाले सगळे मिळून राजू खरे बी तुतारीच माणूस आहे ते आमदार.
हा. मी तुतारी नाही म्हणते, नावाला म्हणते तुतारीचा आमदार.
हा, पक्ष ते बघते ना पवार साहेब त्यांनी.
बर. मग ही योग्य आहे का? म्हणजे पवार साहेब तुतारीतनं तू निवडून यायचं, इकडं मी शिवसेनेचा म्हणाय.
आता त्यांनी त्यांच्या ते लोकांच्या जनतेच्या कामासाठी त्यांनी निर्णय घेतला त्यांना माहीत, आपण तेवढं ते तिथवर पोचू शकत नाही ना.
बर बर.
हा.
थोडं मी येतो त्यांच्याकडे, तुमच्याकडे मी घेतो, मी घेतो.
मेन माणूस तो निष्ठून चालत नाही अख्ख्या गावातला, पाच सहा गावातला मेन माणूस आहे.
बर बर, मी तुमचं घेतो. तिकडे बघा, कॅमेरा तिकडे माग, तिकडे माग माग.
कुठं हो? नाही ना, मग आता तर घेतले ते तर अजून काय घेतलं हो इकडं.
तुमचं घेतलं काय तुमचं? बर, या इकडे. पाहुणं नाव सांगा.
माझ्याकडनं.
अहो नाव तर सांगा.
रामेश्वर महादेव गावडे.
गावडे.
हा, शेती.
काय करताय? एकंदरीत काय चित्र आहे
कशाचं?
जिल्हा परिषदचं?
जिल्हा परिषदचं काय आपण एवढं राजकारणात नसतो, त्यामुळे काय माहित
तरी पण नाव ऐकून आहे का ना, कोण काम चांगलं करू शकेल? कुणा कोणा नाव चर्चेत आहेत?
काय सांगू शकत नाही मी. मी काय सांगू शकत नाही.
नाही, गावाचं राजकारण माहित ना तुम्हाला?
नाही नाही, आपल्याला काय माहीत नाही.
एक नंबर राजकारणात किडा तर लय ह्याला, पण बोलायचं काय नाही.
हा, काय म्हणताय, काय म्हणताय?
बोला की.
काय त्यांना का माहित असून बोलत नाहीत का? बोलत नाहीत लोक?
ते जाणून बुजून बोलत नाही, ती गावड्याची माणसं होती.
बर, तुम्ही कुणाचा आहे?
आम्ही विरोध पार्टीच माणसं आहोत.
कोण विरोध आहे?
त्यांच्या विरोध पार्टीचं.
कोण तर पक्ष आहे का नाही?
त्यांनी कुठल्या पक्षात जाते त्याच्या विरोधात. हा,
ती कुठल्या पक्षात आहे? मग त्यांचं बी नाही नक्की नाही अजून.
ते कुठलं का असणार नाही, ते कुठलं का असणार, ते त्यांच्या विरोधात आपण असणार आहे.
बर, काय कुणा कुणा नावं चर्चेत आहेत?
कुठली जिल्हा परिषद का ग्रामपंचायत म्हणता?
हा, जिल्हा परिषद.
काय बघू आता. आता काल तर तिकीट वाटप होणार आहे. आता काल तर निवडणूक जाहीर झालेली आहे.
हा, बर.
जाहीर झाल्यानंतर पुढे पुढे काय होतं
हाय कोणाही नाव, कोण उभा राहावं असं वाटतंय तुमच्या जिल्हा परिषद गटात?
काय आता सांगू, इच्छुक लय आहे ते, सांगू शकत काय माहित नाही एवढे इच्छुक आहे ते, पण इच्छुक लय आहेत असं ऐकून तर.
कोण कोण आहे ते? कोण कोण आहेत? बर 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 बर. तिकडे लोक बसलेत, आपण जाऊया तिकडे. आबा नमस्ते, थोडं लांब शॉट घ्या. नाव सांगा मला, नाव सांगा, नाव सांगा मला.
माझं का
हा सांगा तर मी विचारतोय तुम्हाला.
राजाराम चांगदेव चव्हाण.
बर, किती वर्षापासून गावात आहे तुम्ही?
बरेच दिवस झाले, 30-40 वर्ष झाले.
30-40 वर्ष.
होय, मी कोणी इथे राहतो मी.
म्हणजे गावाचं राजकारण तुम्हाला सगळं माहित आहे. कोण कोण?
अहो ही पाहुणा आहे, राजकारण त्यांना काय माहित, राजकारण आहे ते, त्याला काय माहित आहे राजकारण.
हा इकडे आबा, इकडे तुम्ही, इकडे तुम्ही, इकडे कॅमेरा तिकडे आहे.
<laughs> आज राजकारण नव्हती, पाहुणा माणूस आहे.
पाहुणा माणूस आहे काय तुम्ही?
मला
आहे काय माहितला?
आम्ही मिटला हो, ते पाहुणा माणूस आहे.
बर, ते जिल्हा परिषद लागले निवडणूक आता, कुणा नाव आहे चर्चेत आहे ते?
ते आता आम्हाला कळेल ते करणार आम्ही.
कुणाला करणार?
अहो आम्ही कोणाला ते करायचं,
बोला की.
कोण कोण आहे ते नाव? कोण कोण आहे ते?
आमचे काय नाही तसले.
नाही ते.
आम्ही जेवढं टाक म्हणजे त्याला आम्ही टाकणार, आमचे मेंबर आहेत.
बर, काय बोला ना. एकंदरीत तसं पाहिलं तर या सावळेश्वर गावामध्ये आपण जे लोकांचा कौल आपण जाणून घेतला गेलेला आहे. पाहूया. कॅमेरामन अक्षय सह भारत शिंदे, न्यूज इंडिया, सावळेश्वर, मोहोळ.